नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आठ एप्रिलला अमावस्या आली आहे. या महिन्यातील अमावस्या तिथी ही आठ एप्रिल म्हणजेच सोमवारी आली असून या दिवशी आपल्याला चुकूनही घरी या वस्तू आणायच्या नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरी देखील आपल्याला हे दोन पदार्थ चुकूनही कुठेही खायचे नाहीये. तर कोणत्या वस्तू आपल्याला या दिवशी चुकूनही आणायच्या नाही आणि कोणते दोन पदार्थ आपल्याला खायचे नाही या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. अमावस्या तिथीला सर्वात जास्त प्रमाणात ही निगेटिव्ह ऊर्जा पसरलेली असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील भरपूर असे उपाय, सेवा करत असतो. अमावस्या तिथीला घरात देखील खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा असते आणि या दिवशी तांत्रिक क्रिया ह्या खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात. बघा, आपण जरी या गोष्टी करत नसलो तरी देखील आपलं कोणाला आवडत नसेल किंवा आपलं कोणाशी पटत नसेल तर समोरील व्यक्ती ह्या गोष्टी आपल्याबरोबर करू शकते आणि त्यासाठीच आपल्याला हे दोन पदार्थ खायचे नाहीये. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील अलक्ष्मी आपल्याला या दिवशी बाहेर काढायची असते. ज्यावेळेस आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाते त्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यासाठीच अशी अलक्ष्मी आपल्या घरात येऊ नये यासाठीच आपल्याला ह्या तीन गोष्टी चुकूनही या दिवशी घरात आणायच्या नाहीये. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटी अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार या वेळी सोमवारी अमावस्या येत असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्याला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतात. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. तर बघा, आपल्याला या अमावस्येच्या दिवशी अशा कोणत्या तीन वस्तू या आपल्याला घरी घेऊन यायच्या नाही या विषयीची माहिती आपण पाहूया. अमावस्या तिथी ही चांगली मानली जाते कारण आपण या दिवशी खास करून माता लक्ष्मीची पूजा करत असतो. परंतु तरी देखील आपल्याला ह्या काही वस्तू आहेत त्या वस्तू चुकूनही घरी खरेदी करून आणायच्या नाहीये. पहिली वस्तू म्हणजे झाडू, केरसुनी. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी आपण वापरतो. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतच अलक्ष्मीही आली होती. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात घेऊन येऊ नये म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी झाडू घरात घेऊन यायचा नाहीये. झाडू किंवा केरसुनी ही माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी चुकूनही झाडूची किंवा केरसुनीची खरेदी करून घरी आणायची नाहीये. जर का तुम्ही या दिवशी झाडू खरेदी करून आणला तर बघा माता लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते आणि तिचा नकारात्मक परिणाम हा आपल्या घरावर होऊ शकतो. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडला जातो हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणूनच या दिवशी जरी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असलो, सेवा करत असलो तरी देखील या दिवशी आपल्याला पूजेचं कोणतंही साहित्य घरात आणायचं नाहीये. असं केल्यास घरात नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी पूजा करण्यासाठी लागणारं साहित्य हे तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकतात. यानंतरची पुढची गोष्ट ती म्हणजे बघा मीठ. मीठ हे माता लक्ष्मीचं रूप आहे. त्याचप्रमाणे मिठामध्ये माता लक्ष्मी वास करते. मीठ जरी आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्याचं काम करत असलं तरी देखील आपल्याला मीठ या दिवशी चुकूनही खरेदी करून आणायचं नाहीये. ज्या ज्या वेळेस अमावस्या असेल अशा वेळी तुम्ही मीठ तुमच्याकडे जर का संपलं असेल तर तुम्ही ते आदल्या दिवशी खरेदी करून आणू शकतात. चुकूनही तुम्हाला अमावस्येच्या दिवशी मिठाची खरेदी करून आणायची नाहीये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय घेऊ शकते आणि आपल्या घरात ही अलक्ष्मी येऊ शकते. यासाठी चुकूनही अमावस्येला मीठ खरेदी करून आणायचं नाही. त्यानंतर म्हणजे बघा पीठ, गव्हाचं पीठ आपल्याला चुकूनही या दिवशी गव्हाचं पीठ घरी घेऊन यायचं नाहीये. किंवा तुमचं दळण संपलं असेल किंवा बाकी असेल तर तुम्ही ते आदल्या दिवशी अमावस्येच्या आधीच दळण करून आणू शकतात. बघा या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, जर का आपण ह्या नित्य नियमात वापरल्या किंवा केल्या तर बघा याची सवय आपल्याला हळूहळू लागते. आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल की आपल्याकडे पीठ कमी आहे तर तुम्ही अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा दोन चार दिवस अगोदरच तुम्ही दळण करून घरी आणू शकता. परंतु चुकूनही अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दळण हे घरी घेऊन यायचं नाहीये. याचप्रमाणे असं म्हणतात अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश देखील करू नये, कारण असं म्हटलं जातं याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधीही करतात. तसेच या अमावस्या ह्या चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा अधिक असतो. त्याप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी तेलाने या दिवशी मालिश करू नये असे सांगितले जाते. याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी कणिक आणि धान्य आणू नये असे मानले जाते की धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते.
आणि यामुळेच अमावस्येच्या आधी किंवा अमावस्येच्या नंतर तुम्ही हे धान्य किंवा कणिक आणू शकतात. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या दोन वस्तू चुकूनही खायच्या नाही. बघा, अमावस्येला कोणी कितीही आग्रह केला तरी देखील आपल्याला पांढऱ्या कलरच्या वस्तू अजिबात खायच्या नाही. मग त्यात मिठाई असू द्या, पेढे असू द्या, दही असू द्या, मीठ असू द्या, या वस्तू, खोबरं असू द्या, या वस्तू चुकूनही आपल्याला अमावस्येच्या दिवशी खायच्या नाही. कारण जर का काही तांत्रिक गोष्टी करायच्या असल्या तर त्या तांत्रिक गोष्टी ह्या पांढऱ्या वस्तूंमधून केल्या जातात. आणि जर का आपले हितशत्रू असतील किंवा आपल्या वाईटांवर असणारे लोक असतील तर ते आवर्जून या दिवशी या वस्तूंमधून आपल्याला काही खायला देऊ शकतात. त्याचप्रमाणे चहा, कॉफी या वस्तू देखील कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला चुकूनही खायच्या नाही. आता जर का अमावस्येच्या दिवशी आपण मंदिरात गेलो, देवाच्या ठिकाणी गेलो, एखाद्या आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या घरी गेलो, तिथे आपल्याला चहा कॉफी विचारला किंवा प्रसाद दिला तर तेथे पण खायच्या नाही का? तर बघा, तसं नाही. ज्या आपल्या खात्रीच्या व्यक्ती असतात त्यांच्याकडे आपण ह्या वस्तू खाऊ शकतो. मंदिरात गेलो तर देवाचा प्रसाद आपण खाऊ शकतो. परंतु जर का आपल्याला एखाद्या व्यक्तीवर संशय येत असेल, एखाद्याला आपलं चांगलं झालेलं दिस चांगलं देखवत नसेल आणि अशा व्यक्ती जर का आपल्याला अमावस्येला काही खायला वस्तू देत असतील तर त्यांच्याकडनं आपण चुकूनही या वस्तू खायच्या नाही आहे. तर बघा, या वस्तूंची किंवा या गोष्टींची काळजी आपल्याला अमावस्येच्या दिवशी घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.